सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, गोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय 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 गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
श्री वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वे कार्येषु सर्वदा. सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक समर्थ हार्डवेअर आणि कृषी अवजारे. आमच्या येथे सर्व प्रकारचे हार्डवेअर सामान व कृषी अवजारे माफक दरात मिळतील. प्रोप्रायटर रुपेश विनायक पारकर. संपर्क 9404396667 तसेच 9699311704. मुक्काम पोस्ट तळेबाजार, चांदोशी फाटा, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.